आमची मागणी आहे की मी घाटी रुग्णालयामध्ये जवळपास 50 लाख रुपयाचे कामं केलेले, काम करून जवळपास एक वर्षाच्या वर कालावधी लोटलेला आहे आणि शासनाकडून 3 वेळेस निधी प्राप्त झालेला आहे. परंतु सदरील घाटी रुग्णालयाचे डीन जे आहे शिवाजी शुक्रे, तर तुम्हाला देयक देतो, नाही तर तुम्ही अजित दादाकडे जा आणि तिथून पैसे आणा, तर मी तुम्हाला पैसे देतो. आणि यांनी जवळपास शासनाकडून 3 वेळेस निधी आलेला आहे, यांनी निधी आम्हाला दिलेलाच नाहीये, देतच नाही तो पैसे.
मग काय तुमचे काय पुरावे आहे का त्यांचे?
आहे ना पुरावे निधी आल्याची.
ते आल्याचे नाही, त्यांनी जे मागितले त्याचे.
आता त्या ओरली बोलल्यानंतर ते पुरावा कसं काय देणार आपण? ओरली बोलल्यानंतर आता चेंबरमध्ये गेल्यानंतर आता एवढे टक्के द्या माझ्या हिशोब. हा.
निधी का परत गेला?
नाही, निधी आम्हाला दिलाच नाही ना त्यांनी. बोले उसको परत नाही, त्यांच्या जवळच्या लोकांना त्यांनी दिले निधी.
परत गेला का?
आणि तिथं जे आहे त्याच्याकडे जो निधी होता 1 कोटी 33,071 लाखाचा त्याच्याकडे निधी होता, पण त्याने काय केलं, 4 कोटी 76 लाख रुपयाचे प्रमाण दिल्या. म्हणजे त्याने आमच्या ठेकेदाराची, चेअरमन लोकांची फसवणूक केली. त्या पद्धतीने पैसे नसताना याने 5 कोटी रुपये निधी कसं काय दिले, परमा कसं काय दिले, काम कसं काय काढले, याचा अर्थ त्यांनी आमची फसवणूक केली. त्याच्या गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
आता काय मागणी आहे तुमची? मुख्य मागणी काय मग?
त्यांनी आमच्या ठेकेदारांनी त्याच्यावर गुन्हे दाखल, शासनाने त्याच्यावर गुन्हे दाखल करावा. त्यांनी जो अतिरिक्त जो परमा दिल्या त्याची आमच्याकडे पुरावे अतिरिक्त प्रमाचे.
काम देतो करतो, पण दिलं नाही काय?
पैसे नसताना त्याने 4 कोटी, जवळपास 5 कोटी दिले ना, तर आम्हाला पैसे नाही. आणि 4 कोटी 76 लाख रुपयाचे परमा वाटल्या, पैसे आहे म्हणून लोकांची फसवणूक करतो ना तो. हा, लोकांना आता इथे ठेकेदाराला पैसे नाही, ते कुठे ते परमा परमा ते हे त्यांनी जे वाटप केले हे परमा आहे त्याच्यात. हे आले तेच आहे ना.
आणि आता
मग आता याच्या पुढे काय करणार मग तुमच्या
याच्यानंतर आता आज लाख आम्ही हो.
आता अधिवेशन चालू आहे. अधिवेशन चालू असताना तुमचं असं हे उपोषण चालू आहे. मग काय तुमच्या लोकप्रतिनिधीकडून काय तक्रार केली का तुम्ही?
मी त्याला हो, प्रत्येक आमदाराकडे मी तक्रार केली त्याची.
मग त्यांचं काय म्हणणं आहे?
आणि मुख्यमंत्री तक्रार केलेली आहे आणि 31/12ला ते निवेदन घ्या. 31/12ला मी आत्महत्याची त्याला नोटीस दिलेली
कुठे करणार?
आहे डीनच्या कार्यालयामध्ये.
कार्यालयाच्या मध्ये काय जालना.
म्हणजे सब कार्यालय त्याच्या समोर दालनात त्याच्या आत्महत्याची नोटीस दिलेली त्याला.
जालना जालना. आपलं नाव आणि हे पद सांगा तुमचं काय तर.
माझं नाव मी शेख पाशू शेख यासीन, दाता मजूर सहकारी संस्थेचा चेअरमन. मी स्वतः चेअरमन आहे आणि मजूर संस्था असल्यामुळे तर आम्हाला तर पैसे लागतच नसेल. मी जेवढे आमदार आहेत औरंगाबादचे, पालकमंत्री जयस्वाल साहेबाला दिलं, पालकमंत्री शिरसाट साहेबाला दिलं, तुमचे अतुल सावेला दिलं, तुमच्या पदवीधर संघाचे आमचे यांना दिलं, जिल्हा सतीश चव्हाणला दिलं, टोटल आमदाराला दिलं मी निवेदन आणि मुख्यमंत्र्याला दिलं.
काय बोलणं झालं त्यांच्यासोबत तुमचं?
अजून काही बोलणं झालेलं नाही साहेब. आता ते अधिवेशनाला गेलेले आहे. अधिवेशन झाल्यानंतर ते आता तिच्याशी बोलणं होईल. हे सगळे आमदारचे पत्र आहे. जयस्वाल साहेब तिथले अध्यक्ष आहेत. टोटल आमदारचे पत्र आहे. इव्हन अजितदादा पवार, मुख्यमंत्री हसन मुश्रीफ, प्रधान सचिव, टोटल लोकांना आम्ही निवेदन दिलेले ते आत्मदानचे.